कल्याण डोंबिवली महापालिका प्रभाग रचना संदर्भात २६५ हरकती आल्याची माहिती केडीएसएम प्रशासनाकडून देण्यात आली होती. मात्र फक्त २७ गावातून ३,६४२ हरकती घेण्यात आल्या होत्या आणि याची दखल घेत नव्हती असा आरोप करत कल्याण ग्रामीण २७ गाव सर्वपक्षीय संरक्षण हक्क संघर्ष समितीच्या नेतृत्वामध्ये भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळा मामा म्हात्रे यांनी सुनावणीस हजर राहून आयुक्तांसोबत चर्चा केली आहे. यावेळी समितीची एकच मागणी आहे, २७ गावं वगळून प्रभाग रचना तयार करण्यात यावी, २७ गावात निवडणूक घेण्यात येऊ नये अशी मागणी देखील करण्यात आली आहे. तर यावेळी २७ गावांचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट आहे आणि याविषयी आयुक्तांनी माहिती दिल्यानंतर आयुक्तांनी या संदर्भात निवडणूक आयोगाला पत्र देत या विषयाची मागणी देणार असल्याचं देखील खासदार सुरेश उर्फ बाळा मामा म्हात्रे यांनी सांगितलं आहे.
आणि आज या ठिकाणी आहे ना 264 हरकतींचा जो विषय होता, परंतु प्रत्यक्षात ते सिद्ध झालं की 3642 हरकती आहेत आणि ते मान्यही झालं. सगळ्यात पहिलं तो विषय होता आणि दुसरा विषय असा होता, या अगोदर 27 गावगटांचा जो विषय होता, ज्या गावांची प्रभाग रचना ही कंप्लीट वेगळी होती, परंतु यावेळेस ओव्हरलॅपिंग झाल्यामुळं बऱ्याच गावं किंवा बराच मूळ जी महानगरपालिका होती त्यांची देखील काही भाग हा त्या 27 गावगटात समाविष्ट केलेला आहे. तर भविष्यात हा विषय सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे आणि जर सुप्रीम कोर्टातून तसा निर्णय लागला तर भविष्यात तो प्रॉब्लेमॅटिक विषय होईल. आणि ही गोष्ट आमच्या सगळ्या मंडळींनी लक्षात आणून दिली आयुक्त साहेबांच्या आणि त्यांनी ते मान्य केलं आणि तशा प्रकारची प्रोसिजर किंवा तशा प्रकारचं हे निवडणूक आयोगाला ते देतील अशा प्रकारचे त्यांनी शब्द देखील दिला.